नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजाता मधुकर काजळे आणि इतर नगरसेवकांच्या प्रचारासाठी जुन्नर शहरातील धान्य बाजार या ठिकाणी संपन्न होत आहे. चार वाजता सभा आहे, आता दोन वाजलेले आहेत. माझ्या पाठीमागे पाहू शकता का तिथं हेलिपॅड तयार करण्यात आलेला आहे. दोन पो- पोलिसांची वाहनं दिसत आहेत, एक बोलेरो गाडी आहे, एक स्कॉर्पिओ गाडी आहे. नवीनच पोलिसांना आता स्कॉर्पिओ गाड्या दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी त्या धूळ उडू नये हेलिकॉप्टर उतरताना किंवा वर जाताना, त्यासाठी पाणी मारल्याचं काम टँकरच्या याने दिसत आहे. बाजूला बाजूला एक फॉर्च्युनर वाहन दिसत आहे, ते मला काही इथून दिसत नाही, पण बहुतेक ते अ, जुन्नर तालुक्याचे जे आमदार आहेत शरद सोनवणे यांचं ते फॉर्च्युनर वाहन असावं असं वाटतंय. बाजूला एक लाल कलरची कोणती तरी वाहन देखील दिसत आहे. एकदम जे तयारी या ठिकाणी अ, करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा ताफा आहे. म, अ, काही लोक पोलीस वगैरे या ठिकाणी येत आहेत आणि मोठा बंदोबस्त देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने केलेला आहे. त्यातच अ, खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री येणार असल्यामुळं पोलिसांवर जास्तच ताण आहे. या ठिकाणी पोलिसांचं वाहन आहे, काही पोलीस बसलेले आहे सावलीमध्ये. आणि समोर ही पाहत आहेत का एकनाथ शिंदे यांचं ही जी व्हॅनिटी व्हॅन आहे ही सकाळपासूनच या ठिकाणी जुन्नर तालुक्या शहरामध्ये डेरे दाखल झालेली होती. अगोदर ती त्या रोडला होती, परंतु आता ही व्हॅनिटी व्हॅन या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. अ, पुढून काही दिसू नये आतमध्ये यासाठी पुढच्या काचाला एकदम पडदे वगैरे लावलेले आहेत. आणि या अ, ज्यावेळी उपमुख्यमंत्री या अ, इथे खाली अ, येतील त्यावेळी या व्हॅनिटीमध्ये व्हॅनमध्ये जाऊन अ, काय फ्रेश वगैरे होतील, काय असेल, काय कोणाशी चर्चा करायची असेल तर याच्यामध्ये होऊ शक अ, चर्चा करतील. तुम्ही पाहू शकता हे एकदम भारी लक्झ लक्झरी बस एकदम केलेलं आहे. आ- आ- इथून इतकं त्या काचा एकदम ब्लॅक आहेत, आतमध्ये काय चाललंय ते पाहू शकत नाही. मला वाटतं इथून एंट्री असेल. एम एच चार म्हणजेच मुंबई पासिंगचे हे वाहन आहे. आणि एकदम म्हणजे जे बॉलिवूड मोठमोठे चित्रपट आहे त्याच्यामध्ये जे व्हॅनिटी वाहन वा वापरतात तशी व्हॅनिटी वाहन व्हॅन या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी तैनात केलेली आहे. दोन दिवसांपूर्वीच राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा त्याच ठिकाणी म्हणजे धान्य बाजार या ठिकाणी झालेली होती. त्यावेळी त्यांनी चांगली अ, म्हणजे अ, गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर होती. इथून काय दिसतंय का ते ओपन आहे, जाऊ दे नका दाखवू सुरक्षिततेच्या दृष्टीने. तर अ, त- त्यावेळी अ, यांनी सांगितलं अजितदादांनी का सर्व काय आहे विकास करण्यासाठी आमच्या हातामध्ये सत सत्ता द्या असं आवाहन अजितदादांनी मतदारांपुढं केलं होतं. खरं तर ती सभेमध्ये चांगली जय्यत त- तयारी केलेली होती.
परंतु अजितदादा आले आणि त्यांनीच फक्त भाषण केलं, त्यामुळं ही ह्या जुन्नरची निवडणूक थोडीशी त्याला रंजकता आली नाही. इतर म्हणजे मंचरला आपण जर पाहिलं तर एकदम प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सभा आणि एकमेकांवर प्र-, आरोप प्रत्यारोप झाल्यामुळं त्या मंचर किंवा इतर समजा संगमनेर असेल या ठिकाणी ह्या यांना निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं होतं. चर्चा देखील आरोप प्रत्यारोप झाल्यामुळे झाली होती, परंतु जुन्नर या शहरामध्ये असं काही झालं नाही आणि अजितदादांनी सभा घेतली आणि सभा संपली, त्यामुळं इतर काही उमेदवारांना, इतर लोकांना, इतर नेत्यांना बोलता आलं नाही. आणि, अ, मंचरला ज्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा होती त्यावेळी इथले जे सुजाता मधुकर काजळे असतील किंवा त्यांचे पती म्हणजे स-, मधुकर काजळे असतील ते गेले होते, त्यांनी त्या ठिकाणी भाषणही केलं होतं. त्यामुळे सभा होते की नाही यावर साशंकता होती. आणि पहिल्यापासूनच जुन्नर शहरामध्ये माजी आमदार जसं त्यांना अपयश आलं आणि ते अपयश इतकं आलं का तीन नंबरच्या मतांनी ते, अ, त्यांना गेली, परंतु ते खचून गेले नाही आणि आता ते पुन्हा दुप्पट ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरले. पहिल्यापासूनच ते जुन्नर शहरामध्ये डेरे दाखल आहे, उशिरापर्यंत थांबतात, मीटिंग करतात, प्रत्येक उमेदवारासाठी प्रत्येक प्रभागामध्ये ते रोज रॅली काढतात, मतदारांचा मतदारांपर्यंत पोहोचतात. त्या तुलनेमध्ये आतु शरद सोनवणे यांचा जरा थोडासा, अ, सुरुवातीला जो टेम्पो आहे, प्रचाराचा वेग आहे तो कमी होता, परंतु गेल्या दोन दिवसामध्ये जर पाहिलं तर शरद सोनवणे यांनी कंबर कसली आणि प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या घरापर्यंत शरद सोनवणे पोहोचले आहे. त्यामुळं थोडंसं ओव्हरटेक केले की काय को-, राष्ट्रवादीला शिवसेनेने असं वाटायला वाव आहे. आणि त्याच्यामध्येच आता शरद सोनवणे यांनी ज्यावेळी ते आमदार होते त्यावेळी देखील त्यांनी सभेबाबत साशंकता ठेवली होती. शेवटला एकदम मोठी सभा घेतली आणि त्या शेवटच्या सभेमुळं वातावरण माहोल बराच चेंज झाला आणि जे शरद सोनवणे दोन नंबरला मतं घेतील असं वाटत होतं ते टॉपची मतं घेतली आणि ते आमदार झाले. आणि तसंच त्यांनी इथं हे फंडा वापरला. असं वाटलं होतं की काय सभा वगैरे घेतायत की नाही, परंतु सभा या ठिकाणी होते आणि उद्या मतमोजणी आणि ह्या सभेचा खूप मोठा फायदा या शिवसेना पक्षाला होणार आहे. जरी ते म्हणत असेल का मी अपक्ष उमेदवार आहे किंवा मी काय यांना हे केलं नाही, परंतु जर आपण पाहिलं तर शरद सोनवणे हे सातत्याने एकनाथ शिंदे यांच्या सोबत दिसतात, शिवसेनेच्या प्रत्येक कामात दिसतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम कायदेशीर तांत्रिक गोष्टीमुळं आहेत, परंतु शरद सोनवणे यांनी मात्र शिवसेनेची कास सोडलेली नाहीये आणि सर्व ही उमेदवारी हातामध्ये गेलेली आहे. दोन्ही लोकांचा, माजी आमदारांचा आणि सोनवणेचा देखील याच्यामध्ये खूप प्रतिष्ठेची अशी लढाई झालेली आहे. आणि अतुल बेनकेंना देखील आहे ही ही हा जो हे आहे नगर परिषद ही राष्ट्रवादीकडं सोपवावी तरच ते अजित पवारांचा विश्वास संपादन करू शकतील असं देखील त्यांना वाटतं. आणि एकनाथ शिंदेंनी माझा विश्वास ठेवावा म्हणून यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी काही महाविकास आघाडीचं उमेदवार राष्ट्रवादीचा आहे, परंतु त्यांना म्हणावी तशी ग्रीप जशी घ्यायला हवी, जसं यांचं दोघांचं जसं चालू आहे टप तसं काही दिसत नाही. त्यामुळं त्यांना म्हणावं तसं यश मिळेल याच्याबाबत शाश्वती जरा कमी दिसते. काँग्रेसचे देखील उमेदवार आहे आणि त्या काँग्रेसचा म्हणजे या जुन्नर शहरामध्ये अशी भौगोलिक जातीय समीकरणं अशी आहेत याच्यामध्ये मोठा तेहतीस चाळीस टक्के समुदाय हा या याला याचा आहे, मुस्लिम स बांधवांचा आहे. आणि याच्यामध्ये जे जमीर कागदी आहे ते मुस्लिम समाजाचे नेते आहेत आणि सतत या ना त्या कारणामुळं किंवा कधी कधी वादग्रस्त कारणामुळं सतत ते चर्चेमध्ये असतात. मात्र ते मुस्लिम समाजावर ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी ते पुढे यायचं काम करतात. परंतु आज अशी परिस्थिती झाली की त्यांनी स्वतः देखील निवडणूक ते नगर परिषदेची लढव लढवत आहे. काँग्रेसकडून त्यांनी कसं तिकीट आणलं हाच मुळात शोधाचा प्रश्न आहे आणि महाविकास आघाडी या ठिकाणी तुटलेली आहे आणि त्यांनी जसा उमेदवारांचा प्रचार करायला हवा होता पूर्ण शहरभर तसं काही झालेलं दिसून येत नाही आहे. त्यांना असं त्यांनी स्वतः नगर परिषदेचं नगरसेवक पदासाठी फॉर्म भरला आहे, त्यांच्या भावालाही उभं केलं आहे, त्यांच्या ज्या भाऊजाई आहेत त्यांना नगरसेवक पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी केले. त्यामुळं जनतेमध्ये मुस्लिम सम समुदायामध्ये सुद्धा सगळं काही यांनाच पाहिजे का अशी देखील नाराजीची भावना आहे. परंतु असं की किती मतं घेतील काँग्रेसचा उमेदवार? अगोदर ह्या काँग्रेसच्या उमेदवाराला दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आणि याचे घाबरत होते, काहीतरी होईल, परंतु काही तसं काही दिसताना चित्र काय आपल्याला काही जुन्नर टाईमच्या वतीने आम्ही ज्यावेळी फिरलो प्रभागात तसं काही झालेलं नाही आहे. आणि सगळं हिंदू मुस्लिम बांधवांचं हा जो सामाजिक भाईचारा आहे तो टिकून राहिलेला आहे. मला वाटतं की विकास जो करील त्याला त्याच्या पाठीमागं या जुन्नर शहरातली ही सर्व समाजाची लोकं राहतील असं वाटतंय. आणि याच्यामध्ये अजून एक विषय झाला की भाजपबरोबर युती होणार होती, परंतु नंतर काहीतरी बिनसलं आणि जसं ठरलं होतं तसं झालं नाही आणि त्यानंतर भाजप स्वतःचा उमेदवार उभा करून म म मतदानासाठी घरोघरी फिरतंय. परंतु भाजपचा देखील म्हणावी तशी ग्रीप, म्हणावी तसा प्रचार, म्हणावं तसं जनतेपर्यंत पोहोचणं किंवा अप्लाय होणं हे काय अजूनपर्यंत जसं ह्या दोन्ही उमेदवारांचं झालंय तसं काही झालेलं नाही आहे. त्यामुळं भाजपच्या उमेदवाराला च याच्यामध्ये मी काय म्हणू शकत नाही, परंतु खरी टप ही राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोघांमध्ये होईल. पाहूया काय आता ह्याच घडीला सांगता येणार नाही कोण पुढं जाईल कोण मागे राहील, परंतु एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार, शेवटची सभा घेणार आणि याच्यामध्ये खूप मोठा फरक होऊ शकतो. पाहूयात याच्यानंतर अतुल बेनके सभा झाल्याच्या नंतर वेगळी काय प्रचार या रॅली काढताय का किंवा काही शक्ती प्रदर्शन करताय काय त्याच्यावर दिसेल. आणि शरद सोनवणे काय बोलतील यांच्याकडे देखील हे हे लागलेलं आहे. शरद सोनवणे जरी रा शिवसेनेत नाहीत म्हणतात, परंतु ते मात्र शिवसेनेची कास धरूनच आहे. प्रत्येक शिवसेनेच्या सभेमध्ये ते दिसतात, भाषणं करतात आणि ते शिवसेनेचे मोठे नेते आहेत असं तिथल्या जनतेला वाटतं.
झालं असं का याच्यामध्ये अतुल बेनके यांनी वारंवार त्यांचा रोख होता का फक्त हिंदू मुस समाजाय समुदायाची किंवा मुस्लिम समुदायाची मशिदी असतील यांची मंदिरं शरद सोनवणे यांनी बंद केली असं ते सातत्याने प्रत्येक सभेमध्ये हे केलं. परंतु तसं अजितदादा याच्यावर काय बोलतील असं खुद्द अतुल बेनके म्हणाले होते, परंतु याच्यावर अजित पवारांनी वाच्यता टाळली, त्यामुळं थोडंसं बॅकफुटला अतुल बेनके गेले. आणि शरद सोनवणे आता यावर काय बोलतील, त्यांनी अगोदर सांगितलं की अतुल बेनके जे बोलतात त्यांचा तो मूर्खपणा आहे असं थेट बोललेले आहेत. परंतु म्हणावी तसं आरोप प्रत्यारोप ह्या याच्यामध्ये होत नाही, सगळे आपापले पत्ते राखून आहेत. आता हा शेवटचा पत्ता शेवटच्या दिवशी उद्या काय होईल पण एक मात्र निश्चित आहे हा मतदारांची खूप मोठी चांदी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मला तर असं ऐकायला मिळालं एका मताला पाच ते दहा हजार रुपयाचा बाजार देखील फुटू शकतो आणि खूप मोठी तयारी तशी दोन्ही उमेदवार आर्थिक संपन्न असल्यामुळं तशी सुरू असताना दिसून येते. पाहूया उद्या मतमोजणी आहे. सर्व समाज बांधवांनी जो विकास करेल, जो आपल्या शहरासाठी चांगलं काम करेल, जो सर्वांगीण विकासाच्या धोरणाचा असेल अशा व्यक्तीला मतदान करावं, जेणेकरून आपला हा जो नगर परिषद सगळ्यात जुनी असूनही इतक्या पुढं गेली नाही त्याला कुठंतरी हे होईल आणि एक चांगल्या उमेदवाराच्या मार्फत विकास होईल अशा उमेदवाराला मतदान करावं आणि सर्वांनी मतदान करावं असं आवाहन जुन्नर टाइमच्या वतीने करण्यात येत आहे. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.